जर karlychi bhaji तुम्ही करायला गेलात ना तर अजिबात कडू होणार नाही, खायलाही अगदी अप्रतिम होईल. मोठेच काय लहान मुलंही तुमच्या आवडीने ही karlychi bhaji खातील. तर चला तर बघूया आपण करायची कशी. सर्वात प्रथम तर आपण येत नाही हे छान त्याच्यावरची जी काटे असतात कारल्याची, दोडका जसा आपण दोडक्याची साल जशी काढून घेतो तसे कारल्याच्या अंगावरची सगळे काटे काढून घ्यायचे, वरचा खालचा भाग काढून घ्यायचा आणि त्याला ना छान सोलून सोलून घ्यायचे. चारी बाजूनी कारले आहेत ना छान सोलून घ्यायचे आणि काय होतं खायला भाजी छान लागते. ते व्हिडिओत दाखवते तशाप्रमाणे तुम्ही छान कारले सोलून घ्या. आणि ना आपण जसं ह्याच्या अर्धे अर्धे भाग करायचे आणि आपण कारल्या वांग्याच्या भाजीला जसे काप मारतो तसे छान आहे ना चार काप मारून घ्यायचे आणि त्यातल्या बिया आहेत ना काढून घ्यायच्या. काय होतं बिया काढल्या ना की भाजीमध्ये जर राहिल्या तर दाताखाली आल्या तर भाजी चांगली लागत नाही आणि भाजीची सगळी चव निघून जाते. त्यामुळे ह्यातल्या बिया आहेत ना सगळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. आता इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी सगळी कारलेत ना छान चिरून घेतले, चार कापा मारून त्यातल्या बिया काढून घेतल्यात. नंतर नाही ना ते पाण्याखाली छान वॉश करून घ्यायचे, त्यातल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या. नंतर ना इकडे मी आहे ना अर्धा पातेलं पाणी तापायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकायचं आणि जे आपण चिरलेले कारले ते त्याच्यामध्ये टाकून आहे ना 10 ते 15 मिनटं आहेत ना छान उकडून घ्यायचे कारले. आणि काय होतं ह्यातला कडवटपणा अजिबात राहत नाही. इकडे त्यासाठी लागणारं कारल्याच्या भाजीसाठी वाटण बघूया. खोबरं, कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडासा गूळ आणि थोडीशी चिंच. चिंच गुळाने ना भाजी अगदी छान होते, आंबट गोड असं कारलं होतं, खायला हे खूप छान लागतं. हे सगळं गूळ, चिंच, कोथिंबीर, खोबरं हे ना सगळं मिक्सरमधनं टाकून वाटून घेतलं. इकडे कारले 15 मिनटं झाल्यानंतर छान उकडून झाले होते, ते छान पाण्याखाली ना वॉश करून घेतले. त्यातलं वॉश करून घेताना आहेत ना त्यातलं ना आपण पाणी पिळून काढायचं. काय होतं ह्यातला कडवटपणा सगळा निघून जातो. असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान पिळून पिळून घ्यायचं. आणि जे आपलं वाटण आहे ते वाटणामध्ये ना आपण कोथिंबीर, 2 चमचे लाल तिखट आपल्या आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. 2 चमचे लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान आहे ना हे वाटण एकजीव करून घ्यायचं. आणि ना भाजीला कलर एकदम असं केलं ना की एकदम भाजीला कलर छान येतो आणि खायलाही चविष्ट अशी भाजी होते. इकडे सगळं वाटण आहे ना मी एकजीव करून घेतलं. आणि आपण जसं वांग्यामध्ये भरतो 4 फोडींमध्ये तसं हे वाटण आहेत ना आपण कारल्यामध्ये भरून घ्यायचं. भाजीला कलर ह्याने ना अगदी छान असा येतो, छान तरी सुटते. चारी बाजूने मी चमच्याच्या साहाय्याने सगळं वाटण येत ना कारल्यामध्ये एक एक करून भरून घेतले. इकडे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सगळं येत ना वाटण कारल्यामध्ये भरून घेतलं.
आता इकडं माझी सगळी कारली आहेत ना, कारल्यामध्ये वाटण भरून झालेले. आता आपण हे जे राहिलेलं इथं थोडंसं वाटण राहिलेले हे आहेत ना, आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचं. इकडे मी 2 ते 3 चमचे तेल टाकून छान कढई तापायला ठेवली होती. 2 ते 3 चमचे तेल टाकले, मोहरी टाकले आणि जे वाटण आहे आपण वाटलेलं ते वाटण आहे ना त्याच्यामध्ये टाकून छान परतून परतून घ्यायचं. आपण कच्चं वाटण घेतलं होतं त्यामुळे ते तेलात परतताना ना ते वाटण छान परतून परतून घ्यायचं. इकडे तेलाला बघू शकता तुम्ही ना, वाटणाला किती छान अशी तर्री सुटलेली, तेल छान सुटलेले ह्याच्यामध्ये आणि तर्री अगदी छान अशी येते आणि भाजीही खायला छान लागते. आता इकडे छान ह्याला तर्री सुटलेली, तेल छान सुटलेले. आता आपण जी कारले आपले आहेत तीही त्याच्यामध्ये टाकून येणार छान परतून परतून घ्यायचं. इकडे परतून परतून घ्यायचं छान. इथं कारले परतले ना की काय होतं, भाजी कडू अजिबात होत नाही. भाजीची टेस्ट ना अगदी वेगळीच लागते. कोणतीही भाजी करताना आहे ना, वांग्याची असो, कारल्याची असो किंवा दोडक्याची असो, कोणतीही भाजी करताना आहे ना छान अशी परतून परतून घ्यायचं वाटणामध्येच आणि मग पाणी टाकायचं. आणि भाजीला काय होतं, कलर पण छान येतो, कलर छान येतो आणि खायला ही भाजी जरा वेगळीच लागते. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. छान येत ना, तेलामध्ये परतून भाज्या घ्यायच्या आणि नंतर ना त्याच्यावरती पाणी टाकायचं. ते इकडे बघू शकता तुम्ही तेल किती छान सुटलेले तरी. आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं जे राहिलेलं आपलं वाटणाचं पाणी येते ते ह्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती ना झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं उकळी काढायला ठेवायची. वाटण झाकण ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं अर्धा ग्लास आहे ना पाणी टाकायचं. म्हणजे ह्याने काय होतं, खाली भाजी लागत नाही आणि कलरही अगदी अप्रतिम आणि छान येतो. आणि भाजी शिजताना समजा पाणी कमी पडलं तर गरम पाणी त्याच्यामध्ये पडू शकतं. इकडे बघू शकता भाजी किती छान कलर असा.